नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण उन्हाळी पदार्थामध्ये उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवणार आहोत. एक वाटी साबुदाणा आणि 2 बटाट्यापासून आज जवळजवळ आपण 100 पेक्षा जास्त पापड बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारे साबुदाणा बटाट्याचे पापड आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर पाहूया. इथे आपण एक वाटी भिजलेला साबुदाणा घेतला. त्याचबरोबर आपण इथे 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले. बटाट्याची साले काढून घेतले. बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. साबुदाणा आपण रात्रभर भिजवलेला आहे. एक वाटी साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यावर 1 इंच पाणी येईल इतपत पाणी घातले व साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला. या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण एक सपाट वाटी साबुदाणा घेतला व रात्रभर भिजत घातला. अशा प्रकारचे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवताना नेहमी साबुदाणा रात्रीच भिजत घालावा, त्यामुळे साबुदाणा आपला अगदी मऊ भिजतो. बटाट्याची साले काढून झाल्यानंतर बटाट्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. अशा प्रकारे दोन्ही बटाट्यांच्या फोडी केल्यानंतर बटाटे लगेच पाण्यात घालायचे. बटाटे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे पुन्हा पाण्यामध्येच घालायचे, त्यामुळे आपला बटाटा काळा पडणार नाही. बटाटे आणि साबुदाणा आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. यासाठी गॅसवर एक जाडबुडाचे कुकर ठेवले. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचे आहे. या वाटीच्या मापाने आपण एक सपाट वाटी साबुदाणा घेतला. याच वाटीच्या मापामध्ये आपल्याला 6 वाट्या पाणी घ्यायचे आहे. म्हणजेच एक वाटी साबुदाण्यासाठी आपण इथे 6 वाट्या पाणी घेतले. मंडळी, आपण जर योग्य प्रमाण घेऊन हे पापड बनवले तर बनवायला अगदी सोपे आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुकर आपल्याला अगदी जाडबुडाचेच घ्यायचे आहे. जर आपण पातळ कुकर घेतले तर साबुदाणा खाली डागू शकतो. तुम्ही पाहू शकता अगदी मोजून यामध्ये 6 वाट्या पाणी घेतले आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर यामध्ये कापून घेतलेले बटाटे घालायचे. तसेच यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा. मंडळी, साबुदाणा घालताना अगदी एक एक दाणा मोकळा करून यामध्ये साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. अगदी 1 ते 2 मिनिटे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. मिश्रण छान मिक्स झाले की कुकरचे झाकण लावायचे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. अगदी 4 ते 5 शिट्ट्यामध्ये आपला साबुदाणा बटाटा छान शिजतो. कुकरच्या मी अगदी 4 शिट्ट्या घेतल्या आहे. कुकर थंड झाले की झाकण काढायचे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट शिजला आहे. झाकण काढले की मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे.
तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा बटाटा अगदी छान शिजला आहे. अगदी कोमट होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे, म्हणजे बोटाला अजिबात चटका बसणार नाही. अशा प्रकारे मिश्रण थंड झाले की मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे थोडे थोडे मिश्रण घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पळी पापड घालण्यासाठी आपल्याला असेच मिश्रण पाहिजे आहे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. अगदी योग्य प्रमाणात आपला बॅटर तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर सर्व बॅटर एकजीव करून घ्यायचा. पळी पापड घालण्यासाठी बॅटर आपले तयार झाले आहे. आपले बॅटर तयार झाले हे ओळखण्यासाठी आपण चमच्यावर अशा प्रकारे बोट फिरवून पाहू शकतो. चमच्यावर बोट फिरवल्यानंतर इकडे तिकडे मिश्रण झाले नाही म्हणजे समजून घ्यायचे आपले बॅटर छान तयार झाले आहे. पळी पापड घालण्यासाठी एक पॉलिथिन पेपर अंथरून घेतला. यावर आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटे पापड घालायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने पॉलिथिन पेपरवर थोडेसे बॅटर घालायचे व अशा प्रकारे चमच्याने फिरवून घ्यायचे. लगेच आपला गोल गोल पापड तयार होतो. पापड तुम्हाला लहान मोठे ज्या आकारात हवे असतील त्या आकारात तुम्ही हे पापड घालायचे आहे. इथे मी अगदी बटाट्याचे चिप्स जसे असतात त्याच आकारामध्ये छोटे छोटे असे पापड घातले आहे. मंडळी, अशा प्रकारचे लहान आकाराचे पापड बनवले की उपवासामध्ये तळायला अगदी सोपे जातात. कढईमध्ये अगदी थोडे तेल किंवा तूप घेतले की पापड अगदी सहज तळले जातात. तुम्हाला जर हे पापड थोडे तिखट हवे असतील तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची बारीक करून किंवा यामध्ये चिली फ्लेक्स घालू शकता. तुम्ही पाहू शकता एक वाटी साबुदाणा आणि 2 बटाट्यापासून आपले इतके सारे पापड तयार झाले आहे. अगदी ट्रान्सपरंट असे आपले पापड तयार झाले आहे. मंडळी, छोट्या छोट्या साईजने जर हे पापड बनवले तर अगदी 110 ते 115 पापड आपले तयार झाले आहे. 2 दिवस उन्हात वाळवल्यानंतर अगदी खुसखुशीत असे आपले पापड तयार झाले आहे. हे पापड थोडे पातळ असतात, त्यामुळे तळताना थोडी काळजी घ्यायची. तेलामध्ये घातल्यानंतर लगेच पापड तेलामधून बाहेर काढून घ्यायचा. हे पापड पातळ असतात, त्यामुळे या पापडांना जास्त उन्हाची गरज पडत नाही. अगदी फॅनच्या हवेने 2 दिवसात हे पापड अगदी कडक वाळतात. मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड लहान मुले तर खूपच आवडीने खातात. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.